नमस्कार मित्रांनो, आजची घटना जबलपूरची आहे. ही घटना दोन हजार पंचवीस सालची आहे. जबलपूरमध्ये आधारताल नावाचे एक पोलीस स्टेशन आहे. सतरा जूनच्या सकाळी जबलपूरमधील आधारताल परिसरात नेहरू तलावाजवळ फिरणाऱ्या गावकऱ्यांनी पाण्यात एका तरुणाचा मृतदेह तरंगताना पाहिला. तात्काळ पोलिसांना माहिती देण्यात आली. एस आय दीपक मंडल पथकासह घटनास्थळी पोहोचले. स्थानिक लोकांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढण्यात आला. मृताचे वय अंदाजे तीस वर्षाच्या आसपास होते. त्याच्या डोक्याच्या मागील बाजूस खोल जखम होती, ज्यामुळे पोलिसांना हा आत्महत्या किंवा अपघाताचा नव्हे तर हत्येचा प्रकार असल्याचा संशय आला. पोलिसांना मृतदेहाची ओळख पटवण्यात जास्त वेळ लागला नाही, कारण मृत व्यक्ती याच परिसरातील रहिवासी होती. त्याची ओळख अरविंद उर्फ रिंगू गोटिया अशी झाली होती. पोलिसांनी त्याची बायको गोमतीला घटनास्थळी बोलावले आणि ओळख पटल्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला. मृतदेह खूप फुगलेला होता, ज्यावरून असा अंदाज लावण्यात आला की त्याचा मृत्यू किमान दोन दिवसापूर्वी झाला होता. जेव्हा गोमतीला विचारण्यात आले की तिचा नवरा कधीपासून बेपत्ता होता, तेव्हा तिने धक्कादायक माहिती दिली. खरं तर अरविंदला दोन बायका होत्या, एक गोमती आणि दुसरी रेवानगरमध्ये राहत होती. तो दोघांमध्ये विभागलेला होता, कधी या घरी तर कधी त्या घरी. तिला वाटत होते की अरविंद त्याच्या पहिल्या बायकोकडे गेला असेल. आता जेव्हा पोलिसांना कळले की अरविंदची दोन घरं होती, तेव्हा संशय अधिकच गडद झाला. अशा प्रकरणामध्ये अनेकदा दोन्ही बायकोमध्ये भांडण होणे नवीन गोष्ट नसते, पण इथे काही गोष्टी वेगळ्या होत्या. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे अरविंदचा मृतदेह गोमतीच्या घराशेजारी तळ्यात सापडला होता. दुसरी गोष्ट म्हणजे मृतदेह पाहूनही गोमतीच्या बोलण्यात कोणताही दुःख किंवा अस्वस्थता दिसत नव्हती. ती ज्या प्रकारे शब्द वापरत होती ते एका बायकोच्या तोंडून विचित्र वाटत होते. पोलिसांना वाटू लागले की हे प्रकरण केवळ नाराजी किंवा ईर्ष्यापुरते मर्यादित नाही. याच कारणामुळे पोलिसांनी संशयाची सुई थेट गोमतीवर फिरवली. पोलिसांना आधीच संशय होता, पण जेव्हा त्यांनी गोमतीच्या मोहल्ल्यातील लोकांशी चौकशी केली तेव्हा प्रकरण बरेच स्पष्ट होऊ लागले. शेजाऱ्यांनी जे सांगितले त्यातून असं समोर आलं की अरविंद आणि गोमतीचे संबंध चांगले नव्हते. लोकांनी सांगितले की दोघे अनेकदा दारू पित असे आणि मग शिवीगाळ व मारामारीपर्यंत गोष्ट पोहोचायची. पंधरा जूनच्या रात्री अंदाजे आठ वाजता दोघांमध्ये जोरदार भांडण झाले. भांडण इतके वाढले की दोघे रस्त्यावर आले होते आणि तेथेही भांडत राहिले. मोहल्ल्यातील लोकांनी मध्यस्थी करून दोघांना शांत केले, पण भांडणानंतर अरविंद तिथून निघून गेला होता. यानंतर कोणीही अरविंदला पुन्हा पाहिले नाही. थेट त्याचा मृतदेह सतरा जूनच्या सकाळी तलावात तरंगताना दिसला. आता पोलिसांना खात्री पटू लागली की अरविंदच्या मृत्यूचे त्याच रात्रीच्या भांडणाशी संबंध असू शकतात. जेव्हा मृतदेहाचा शवविच्छेदन अहवाल समोर आला तेव्हा पोलिसांचा संशय आणखीच वाढला. अहवालात स्पष्ट लिहिलं होतं की अरविंदचा मृत्यू पंधरा जूनच्या रात्री अंदाजे नऊ ते दहाच्या दरम्यान डोक्यावर एखाद्या जड वस्तूने वार केल्याने झाला आहे.
म्हणजेच त्याच रात्री जेव्हा त्याचे गोमतीशी भांडण झाले होते आणि भांडणानंतर सुमारे एका तासाने त्याची हत्या करण्यात आली. इतकी स्पष्ट टाईमलाईन मिळाल्यावर आधारताल पोलिसांनी महिला पोलीस पथकासह छापा टाकला आणि गोमतीला ताब्यात घेण्यात आले. जेव्हा कठोरपणे चौकशी करण्यात आली तेव्हा ती अखेर तुटली. गोमतीने कबूल केले की भांडणानंतर जेव्हा अरविंद तिला सोडून आपल्या पहिल्या बायकोकडे जाऊ लागला तेव्हा तिचा राग अनावर झाला. ती मागून शांतपणे त्याच्या मागे गेली आणि एक मोठा दगड उचलून त्याच्या डोक्यावर प्रहार केला. अरविंदचा जागीच मृत्यू झाला. हत्या लपवण्यासाठी तिने मृतदेह ओढून जवळच्या नेहरू तलावात फेकून दिला. पोलिसांनी गोमतीच्या निशाणात देहीवर तो दगडही जप्त केला ज्याने प्रहार करण्यात आला. अशा प्रकारे दोन बायका आणि एका नवऱ्याच्या गुंतागुंतीच्या कथेत धक्कादायक सत्य समोर आलं. खरं तर अरविंदचे वडील संजय सुमारे पंधरा वर्षापूर्वी जवळच्या जिल्ह्यातून रोजगाराच्या शोधात आपल्या बायकोला घेऊन जबलपूरला आले होते. सुरुवातीला त्यांनी रेल्वे स्टेशनजवळ वस्ती केली. मग मजुरी करून हळूहळू रेवानगरमध्ये एक छोटेसे घर बांधले. अरविंदची वाढही याच वातावरणात झाली. पण जसा जसा तो मोठा झाला तसं तसं त्याला दारूचं व्यसन लागलं. इतकंच नाही, अरविंदला असं वाटत होतं त्याच्या बायकोलाही त्याच्यासोबत दारू प्यावी. गावात महिलांच्या दारू पिण्यावर फारसे बंधन नव्हते, तरीही अरविंदच्या बायकोने कधीही सवय लावून घेतली नाही. तिने अनेक वेळा नकार दिला, पण अरविंद आपल्या हट्टावर अडून राहिला. नवऱ्याने लाख सांगूनही जेव्हा बायकोने दारू पिली नाही तेव्हा त्यांच्या नात्यात दुरावा येऊ लागला. याच दरम्यान एक दिवस अरविंद मजुरीवर गेला होता. तिथेच त्याची भेट गोमतीशी झाली. गोमतीही त्याच भागातील एका गावातून होती आणि कामाच्या शोधात जबलपूरला आली होती. दोघांची पार्श्वभूमी सारखीच होती, त्यामुळे लवकरच बोलणे सुरू झाले आणि मग दोघांची मैत्री अधिक घट्ट झाली. एक दिवस अरविंद कामावर गेला नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा तो मजुरीवर परतला तेव्हा गोमतीने त्याला सहजच विचारले की काल का आला नव्हतास? अरविंदने सांगितले की दारूच्या नशेत असल्याने तो कामावर येऊ शकला नाही. तेव्हा गोमतीने मस्करीत म्हटले की येथे शहरात तर लोक आरामात दारू दुकानात दारू आणतात आणि ती स्वतः गावातून आल्यावर एक थेंबही पिऊ शकली नाही. गोमती दारू पिते हे ऐकून अरविंदला आश्चर्य वाटले, कारण त्याची पहिल्या बायकोला सांगूनही कधी दारूला तिनं हात लावला नव्हता. बोलता बोलता गोमतीने अरविंदला सांगितले की पुढच्या वेळी जेव्हा त्याला पैसे मिळतील तेव्हा एक बाटली घेऊन ये, पैसे ती देईल. पण अरविंदने त्याच दिवशी योजना आखली. काम संपल्यानंतर तो दारूच्या दोन बाटल्या घेऊन थेट गोमतीच्या घरी पोहोचला. गोमतीने काही खाण्याचीही व्यवस्था केली होती. मग दोघांनी बसून मनसोक्त दारू पिली आणि त्या रात्री नशेच्या वातावरणात दोघांची जवळीक वाढली. शारीरिक संबंधाची सुरुवातही त्याच रात्रीपासून झाली आणि येथूनच गोमतीच्या आयुष्याला एक नवीन दिशा मिळाली, ज्याचा परिणाम पुढे खून आणि फसवणुकीपर्यंत पोहोचला. दारू आणि शारीरिक संबंधाच्या सुरुवातीनंतर अरविंद आणि गोमतीची जवळीक इतकी वाढली की काही महिन्यातच दोघे अनेकदा दर आठवड्याला दारू, पार्टी आणि मजा करू लागले. मग एक दिवस सुमारे तेरा वर्षापूर्वी अरविंदने मंदिरात जाऊन गुपचूप गोमतीशी दुसरे लग्न केले. जेव्हा ही गोष्ट त्याच्या पहिल्या बायकोला कळाली तेव्हा प्रकरण गावात पोहोचले. गोष्ट इतकी वाढली की दोन्ही कुटुंबांना अरविंदचे घरचे आणि गोमतीचे नातेवाईक जबलपूरला यावे लागले. सर्वांसमोर समझोता झाला.
तोही कमी धक्कादायक नव्हता. असं ठरलं की अरविंद आठवड्यातून तीन दिवस आपल्या पहिल्या बायकोसोबत आणि तीन दिवस गोमतीसोबत राहावा. सातवा दिवस त्याच्या मर्जीवर सोडण्यात आला की त्याला हवे असल्यास तो कोणासोबतही राहू शकतो. हा विचित्र करार बारा वर्षे चालला. अरविंद दर आठवड्याला तीन तीन दिवस दोन्ही घरामध्ये घालवत असे आणि सातवा दिवस साधारणपणे गोमतीसोबत दारू पिऊन घालवत असे. विशेष गोष्ट अशी होती की त्याला चांगलं माहीत होतं की गोमतीला दारू आवडते, तर त्याची पहिली बायको आजही दारूपासून दूर होती. इतकीच काय, जेव्हा तिला कळले की नवऱ्याने फक्त दारू पिणाऱ्या बाईसोबत आपली मनमानी चालवण्यासाठी दुसरे लग्न केले, तेव्हाही तिने दारू पिणे मान्य केले नाही. जून पंधरा रोजी अरविंदला ठरलेल्या करारानुसार आपल्या पहिल्या बायकोकडे जायचे होते. संध्याकाळच्या वेळी तो तयार होता, पण तेव्हा गोमतीने दारू पिण्याची गोष्ट काढली. अरविंदने नकार दिला. दारू विकत आणली आणि दोघांनी एकत्र बसून दारू पिता पिता गोष्ट या वळणावर पोहोचली की गोमतीने स्पष्ट सांगितले की ती आज रात्री त्याला कुठेही जाऊ देणार नाही. पण अरविंद अडून होता. त्याचं म्हणणं होतं की बारा वर्षे पहिल्या बायकोने कधीही गोमतीच्या वाट्याची रात्र हिरावून घेतली नाही, तर आता तो आपल्या शब्दापासून मागे हटणार नाही. पण नशेत असलेली गोमती, जी आधीच अरविंदबद्दल खूप जास्त वेडी झाली होती, त्या रात्री त्याला कोणत्याही परिस्थितीत जाऊ देऊ इच्छित नव्हती. तिचा राग आणि हट्ट इतका वाढला की दोघांमध्ये जोरदार भांडण सुरू झालं. भांडण जेव्हा रस्त्यावर पोहोचलं तेव्हा मोहल्ल्यातील लोक जमा झाले आणि त्यांनी मध्यस्थी करून दोघांना शांत केलं. थोड्या वेळाने प्रकरण शांत होताना दिसलं आणि लोक आपापल्या घरी निघून गेले. अरविंदही गुपचूप घरात आला आणि मग थोड्या वेळाने आपल्या पहिल्या बायकोकडे जाण्यासाठी निघाला. पण गोमतीच्या मनात वादळ सुरू होतं. तिला वाटत होतं की ती इथे एकटीच तळमळेल आणि तिची सतत अरविंदसोबत रात्र घालवेल. तिला कोणत्याही परिस्थितीत मान्य नव्हतं आणि राग आणि ईर्ष्येने भरलेल्या गोमतीने आता काहीतरी मोठं करायचं ठरवलं. जसा अरविंद घरातून बाहेर पडला आणि तलावाजवळच्या निर्जीव परिसरात गेला, गोमतीही त्याच्या पाठोपाठ निघाली. संधी साधून तिने मागून एक दगड उचलला आणि थेट अरविंदच्या डोक्यावर वार केला. आधीच दारूच्या नशेत असलेल्या अरविंदला एकाच वाराने धक्का बसला आणि तो तिथेच कोसळला. यानंतर गोमतीने कोणतीही कसर सोडली नाही. तिने अनेक वेळा दगडाने अरविंदच्या डोक्यावर वार केले, जोपर्यंत तो पूर्णपणे शांत होत नाही. मग तिने त्याचा मृतदेह जवळच्या नेहरू तलावात फेकून दिला आणि स्वतः घरी परत येऊन झोपली. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा नेहरू तलावात अरविंदचा मृतदेह तरंगताना दिसला, तेव्हा पोलिसांना हे प्रकरण सरळ वाटले नाही. तपास पुढे सरकला तेव्हा संशयाची सुई गोमतीवर स्थिरावली. मोहल्ल्यावाल्यांनी साक्ष भांडणाच्या रात्रीची वेळ आणि शवविच्छेदन अहवाल ह्या सर्व कड्या जुळाल्या. पोलिसांनी हत्येसाठी वापरलेला दगडही घटनास्थळावरून जप्त केला. चौकशी आणि पुराव्यांच्या आधारे पोलिसांनी गोमतीला हत्येच्या आरोपाखाली अटक करून तुरुंगात पाठवले. आता हे प्रकरण न्यायालयात प्रलंबित आहे, जिथे अरविंदच्या निर्घृण हत्येचा न्याय खोट्या प्रेमाचा आणि वासनेचा परिणाम काय असतो हे ठरवेल. तर मित्रांनो, आजच्या या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपली व आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि तुम्ही आमचे व्हिडिओ कुठून बघताय नक्कीच कळवा. धन्यवाद.